पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आयशरने मारला ब्रेक आणि पाठीमागे धडकला ट्रक. त्या ट्रकला धडकले पिकअप. आयशरवाल्याने ठोकली धूम. ट्रक व पिकअपचे नुकसान. नांदलापूर हद्दीत झाला अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर बुधवारी दुपारी सातारा ते कोल्हापूर लेनवर नांदलापूर गावच्या हद्दीत हॉटेल आसरासमोर पुढे चाललेल्या आयशर ट्रकने अचानक ब्रेक मारला. त्यामुळे पाठीमागून आलेला ट्रक आयशर ट्रकला धडकला. टँकरच्या पाठीमागे असलेला पिकअप जोराने ट्रकला धडकला. अशा या तिहेरी अपघातात ट्रक आणि पिकअपचे नुकसान झाले आहे. दरम्यान आयशर ट्रकवाल्याने घटनास्थळावरून धूम ठोकली आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम, विशाल तुपे, शुभम शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. याबरोबरच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले व कदम क्रेनच्या साहाय्याने त्यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून विस्कळीत झालेली महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या अपघातात कुणीही जखमी झाले नाही, मात्र ट्रक आणि पिकअपचे नुकसान झाले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.